सीना नदीला, भोगावती नदीला, भीमा नदीला महापूर आला. सीनेचं पात्र दहा पटीनं मोठं झालं. त्या लांबोटीच्या पुलावरनं बघितल्यानंतर त्या सुनील हॉटेलच्या मालकाचं घर, ज्यांनी तिथं बंगला बांधला, त्यांच्या तीन पिढ्यामध्ये त्या बंगल्याच्या पर्यंत कधी नदीला पाणी आलेलं नव्हतं. त्यांचा बंगला अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याखाली बुडाला. त्यांच्या पंचवीस म्हशी वाहून गेल्या. पाऊस चांगला झाला म्हटल्यानंतर किंवा पाऊस चांगला होतोय म्हटल्यानंतर शेतकरी आनंदित होतो. आम्ही आमच्या जत्रेमध्ये, यात्रेमध्ये जी भाकणूक होते त्या भाकणुकीकडे आम्ही त्या ठिकाणी वाट पाहून असतो, या वर्षी चांगला पाऊस होईल का? हा वरुण राजा, निसर्ग राजाची कृपा या वर्षी आमच्यावर होणार आहे का? याच्याकरता शेतकरी असा आभाळाकडे डोळा लावून बसलेला असतो. चांगला पाऊस झाला तर मला शेतामध्ये चांगलं पीक घेता येईल. या वर्षी माझा खरीपाचा सीझन जो आहे तो चांगलाच आहे. चांगलं उत्पन्न आलं तर मागच्या वेळीचा रोखा मला व्यवस्थित फेडता येईल, बँकेचं कर्ज फेडता येईल, पोरीचं लग्न करता येईल, मुलाला शाळेला घालता येईल, कॉलेजची फी भरता येईल. असे हजारो स्वप्न आमचा शेतकरी बांधव जो आहे तो त्या पावसाच्या कृपेवर हा दरवर्षी बघत असतो. परंतु यावर्षी पाऊस झाला तो एवढा पाऊस झाला, एवढा धडाधडा कोसळला की आमच्या शेतकऱ्याची स्वप्न सगळी त्या महापुरामध्ये त्याच्या डोळ्या देखत वाहून गेली. दुष्काळामध्ये त्या शेतकऱ्याचं कुटुंब ज्या गाई म्हशीच्या माध्यमातून मिळणाऱ्या दुधाच्या धंद्यावर ज्याचं कुटुंब चालतं, ज्याचा प्रपंच चालतो, अशी दुधाची जनावरं त्याच्या वासरा सकट त्याच्या डोळ्या देखत पाण्यामध्ये वाहून गेली. काही शेतकऱ्यांनी आपली जनावरं सोडायची राहिली वस्तीवर, नदीला पूर आला, वस्ती पाण्याखाली जाते हे दिसत असताना सुद्धा गोट्यातली जनावरं पाण्यामध्ये वाहून जातील म्हणून झाडावर चढून आपल्या जनावरांची राखण करण्याच्या करता पूर आल्यानंतर झाडावर जाऊन बसली. एनडीआरएफच्या बोटी पाठवून आपल्या आमदार साहेबांनी पंढरपूरवरनं बोटीची व्यवस्था केली. या बोटी पाठवून राम हिंगणी असेल, आमचं घाटणे असेल, मलिकपेठ असेल, नरखेड असेल, या भागामध्ये बोटी पाठवून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना झाडावरनं जाऊन एनडीआरएफच्या जवानांनी आणलं.
शेवटी जनावरापेक्षा आपल्याला माणसाचा जीव महत्वाचा वाटतो, परंतु शेतकऱ्याला त्याचं पशुधन त्याला स्वतःच्या लेकराप्रमाणेच महत्वाचं वाटतं. ही जनावरं अनेक जणांचे एक शेतकरी ढसाढसा रडताना तुम्ही बघितलं असेल फेसबुकवर, माझ्या अकाउंटवर, आमदारांच्या आणि माझ्या छातीला लागून एक शेतकरी त्या विरवड्याचा ढसाढसा रडत होता. तो का रडत होता? तर त्याच्या वस्तीवरची आठ दिवसात व्यायला आलेली गाय, एक लाख रुपयाची गाय, कर्ज काढून घेतलेली गाय, अशा व्यायला आलेल्या गायी आठ दहा दिवसावर पंधरा दिवसावर व्यायला आलेल्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे स्वतःच्या पशुधनाला ज्यानं सांभाळलं, त्या गायीच्या पोटातल्या वासराला सुद्धा ज्यांनी जपलं, ती गाई डोळ्या देखत त्या पाकणीच्या बंधाऱ्यामध्ये पाण्यामध्ये वाहून गेली. स्वतःच जर लेकरू अशा पद्धतीनं नदीमध्ये वाहून गेलं, त्या आईचा जो टाव आहे की आपल्या डोळ्या देखत जर आपलं लेकरू नदीच्या पुरात वाहून गेल्यानंतर जेवढं दुःख होतं, तेवढाच एखादी गाय आपली जी सांभाळलेली आहे, आपलं वासरू ज्या वेळेला नदीमध्ये वाहून जातं, तेवढंच दुःख त्या शेतकऱ्याला होतं. ह्या शेतकऱ्याचा दुःखाचा आक्रोश जो आहे, त्या मोहोळ तालुक्यामधल्या छत्तीस गावामध्ये शेतकरी हा ढसाढसा रडत होता. त्या पाण्याकडे बघून, आपल्या जनावर वाहून गेलेली बघून आक्रोश करत होता. उभं पीक पाण्याखाली त्या ठिकाणी गेल्यानंतर पाण्यात बुडून गेलं, ऊस बुडून गेला, बाग बुडून गेली, केळी बुडून गेल्या. एवढं प्रचंड नुकसान आपल्या डोळ्या देखत लाखो रुपये खर्च करून उभा केलेली पिकं आणि बागा पाण्यामध्ये बुडत असताना आमच्या तालुक्यातल्या युवा नेत्याला मात्र यावर्षी झालेल्या पावसामुळं या तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पन्न प्रचंड वाढेल म्हणून त्यांनी एक वाक्य वापरलं, त्याचा उल्लेख आमच्या रमेश बारसकरांनी केला. या वर्षी आपल्या तालुक्यावर पावसाची कृपा झाली. अरे लाज वाटली पाहिजे या लोकांना. मळ्यावरचं लोणी खाण्याची जी प्रवृत्ती आहे, हा नीचपणा आहे, हा हलकटपणा आहे, हा निष्ठुरपणा आहे. शेतकऱ्याची अवलाद म्हणता स्वतःला, त्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुमचे कारखाने चालतात. त्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुम्ही पन्नास पन्नास कोटीचं चेअरमन हाऊस बांधता. ही जी आयुषारामजी चाललेली आहे, हजारो कोटी रुपयाची प्रॉपर्टी, हजारो कोटी रुपयाची जी मालमत्ता तुम्ही उभा केलेली आहे, या तालुक्यावर अनेक वर्ष जे राज्य केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांनी कष्टाने आणि घामाने पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुम्ही केलेला आहे. आणि आज मोहोळ तालुक्यातला शेतकरी देशोधडीला लागलेला असताना अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले असताना, डोळ्या देखत घरदार वाहून गेलेले असताना, जनावर वाहून गेलेले असताना त्यांच्या दुःखामध्ये त्यांचं सांत्वन करण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या ऐवजी त्याच्या दुःखावर मीठ चोळण्याकरता पावसाची कृपा झाली असं वक्तव्य करतात. या मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्याच्या या वक्तव्यामुळे त्याचा बदला घेतला पाहिजे. अशा शेतकरी विरोधी विचाराच्या, अशा धंदेवाईक मानसिकतेच्या विचाराचा पराभव केला पाहिजे. हा धंदेवाईक विचार आहे रमेश बारसकर यांना. शेतकऱ्याच्या जीवावर धंदा करायचा आहे. धंदा कशाचा धंदा? कारखानदारीचा धंदा, साखरेचा धंदा, दारूचा धंदा. हा धंदा त्याला मोठा करायचा. पाऊस किती झाला तरी उसाला काय होत नाही सगळ्याला माहित आहे. तरी सुद्धा नदीच्या कडेला, पुराच्या कडेला, पुरामुळं अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस हा इतका पाण्याखाली गेला की त्या ऊसाचं सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अरे ऊसाची मुळी वाढायची थांबली, पाण्यात ऊस असलेला वरून वाळायला सुरुवात झाली, त्याला मुळीला वाढच नाही, त्या मुळ्यांना श्वास घ्यायला जागाच नाही, सगळा चिखल झाला. ऊस सुद्धा उभ्यानं त्या ठिकाणी आडवा पडायला सुरू झालं. आणि त्या बोपले भागात जाऊन बघा, त्या माझ्या बोपल्यामध्ये अख्खा आडवा ऊस झोपला. तुम्ही त्या एनकीमध्ये जाऊन बघा, ऊसामध्ये गेल्यानंतर कमरे एवढा माणूस चिखलात रुतत होता, एवढं पाणी त्या ऊसामध्ये होतं. त्या शिरापूरमध्ये जाऊन बघा, केळीची अख्खी बाग, बारा फुटाचं झाड, अख्खच्या अख्खं बारा फुटाचं झाड हे पाण्याखाली बुडालेलं होतं, फक्त पानावर दिसत होती. अशी ही भयानक परिस्थिती या तालुक्यामध्ये असताना त्यांना जास्त पाऊस झाल्याचा आनंद मिळतोय. हा राक्षसी आनंद आहे, राक्षसी, हा राक्षसी मनोवृत्तीचा आनंद आहे. कारण ज्या आसपास ऊसाचं उत्पादन चांगलं झालं तर आपल्या कारखान्याला मोठ्या प्रमाणावर गाळपाला ऊस मिळेल. जास्त गाळप झालं तर जास्त साखर तयार होईल, जास्त गाळप झालं तर जास्त दारू तयार होईल, जास्त गाळप झालं तर जास्त लाईट बी तयार होईल. जेवढं जास्त होईल तेवढं जास्त इकायला घावल, जास्त इकायला घावलं तर जास्त पैसे मिळतील. शेतकऱ्याला नाही, कारखान्याच्या मालकाला. तो मुद्दा तर वेगळाच आहे. माझा तर तालुक्यातल्या लोकांना आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे, जोपर्यंत लोकनेते कारखाना पस्तीसशे रुपयाचा भाव जाहीर करत नाही तोपर्यंत त्याला ऊसाची कांडी सुद्धा घालू नका.
अरे आठशे कोटी कर्जात असलेला विठ्ठल सहकारी कारखाना बत्तीसशे पस्तीसशे रुपये भाव भाव देऊ शकतो. अरे मग तुझा कर्म कर्जमुक्त असलेल्या कारखान्याला पस्तीसशे रुपये भाव द्यायला अडचण काय? कर्जमुक्त आहे ना, बिनकर्जाच आहे ना, मग आमच्या शेतकऱ्याला का भाव देत नाही? पस्तीसशे रुपये भाव जर केला, मी आणि आमदार साहेब मिळून सगळेजण आवाहन करू, सगळ्यांनी मिळून तिथंच ऊस घाला, काय मिळवाय तेवढं पैसे मिळवू, काय दारू गाळाय तेवढी घाल, बरोबर आहे? आम्ही लोकांना जाऊन सांगू, लोकनेत्याला ऊस घाला. आणि हिंमत असेल, ज्याचा ऊस पाण्याखाली बुडलेला आहे, हंगाम सुरू झाला झाल्या पहिल्यांदा पाण्यात बुडालेला ऊस घेऊन जा. आडवा पडलेला ज्याचा ऊस आहे तो ऊस पहिल्यांदा घेऊन जा. शेतकऱ्यासाठी कारखाना काढला का स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी कारखाना काढला हे कळेल लोकांना. आमदाराचं आमदार निवडून दिला लोकांनी, तीस हजार मताने आमदार. जयंत पाटील साहेब किती मताने आले? सात हजार. रोहित पवार किती मताने आले? बाराशे. जयंत पाटील साहेब फार मोठे नेते, मला वाटतं ते आठव्यांदा आमदार झाले का सातव्यांदा? आठव्यांदा आमदार झाले. का महाराष्ट्राचे नेते, जुने जाणते सहकार महर्षी राजाराम बापूचं घराणं मागच्या तीस वर्षापासून सातत्याने कॅबिनेट मंत्री राहिलेले जयंत पाटील साहेब, महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, पाच ते सहा साखर कारखाने, अतिशय कर्तृत्ववान माणूस, तरी सुद्धा त्यांना तुतारीच्या चिन्हावर निवडून यायला संघर्ष करावा लागला. रोहित पवार, पवार घराण्याचा नातू, साक्षात शरदचंद्र पवारांचा नातू, हजारो कोटी रुपयाची त्या ठिकाणी उद्योगाचं साम्राज्य, पवार नावाचं पाठबळ, प्रचंड फौज दिमतीला, तरी सुद्धा निवडून यायला संघर्ष करावा लागला. बाराशे मतांनी फक्त निवडून आला. परंतु आज आमच्याकडं राजाभाऊ खरे यांना उमेदवारी दिल्यानंतर या तालुक्यातल्या जनतेनं, तुम्ही त्यांच्याबरोबर तुलना करा फक्त, एवढ्या मोठ्या नेत्यांना निवडून यायला संघर्ष करावा लागला, परंतु राजाभाऊ खरे यांना या तालुक्यानं, या मतदारसंघानं तीस हजार मताने निवडून दिलं. का दिलं निवडून? आमच्याकडे साखर कारखाना नाही, आमच्याकडे बँक नाही, आमच्याकडे पतसंस्था नाही, आमच्याकडे शाळा नाही. अरे तुम्ही म्हणता तसं आमच्याकडे पिठाची गिरणी सुद्धा नाही. तरी सुद्धा या तालुक्यानं परिवर्तन घडवलं, परिवर्तन घडवलं. तुमची माज आणि मस्ती जिरवण्याच्या करता ह्या तालुक्यानं परिवर्तन घडवलं. जर उद्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जरा जरी यांना सांध दिली, एक जरी एखादी जागा निवडून आली तर पुन्हा हे माज करायला सुरू करतील, लक्षात ठेवा. आमचा आमदार गरीब असेल, आमचा आमदार कारखानदार नसेल, आमचा आमदार संस्थाचालक नसेल, परंतु आमचा आमदार माज कधीच करणार नाही याची गॅरंटी तुम्हाला आम्ही देऊ शकतो. आमचा आमदार तुमच्या आया बहिणीकडे कधी वाकड्या नजरेने बघणार नाही याची गॅरंटी तुम्हाला देऊ शकतो. आमचा आमदार हा गरीब घरातला आहे, आमचा आमदार हा गरीब घरातला आहे, त्यामुळे गरीबाच्या व्यथा त्याला माहित आहे. पंढरपूरमध्ये टांगा चालवून स्वतःचा प्रपंच केलेला आहे, स्वतःच्या कुटुंबाचा गरज भागवण्याकरता जगायला जाण्याला जशीच आपण तुम्ही आम्ही जातो, आम्ही पुण्याला गेलो तसं आमदार साहेबाला मुंबईला जावं लागलं. अशा गरिबीचे चटके सोसलेला आमदार हा मोहोळ तालुक्याचं आणि आपल्या भागाचं नेतृत्व करतो. समोरच्या लोकांकडे शेतकऱ्याला लुबाडून त्याच्या पैशाच्या जीवावर प्रचंड माज आणि मस्ती आलेली आहे. आणि याच्याकरता तुमच्या गावकीचे भावकीचे वाद विचार बाजूला सोडून द्या. प्रत्येक गावामध्ये गावकी भावकी असते, प्रत्येक गावात असते, याही गावात आहे. परंतु ते वाद जे आहेत मतदारांनी ते पुढाऱ्यांमध्ये राहू द्या, सगळे असतात, माझ्या गावात सुद्धा चालू असतंय. परंतु उद्याच्या जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला जेवढं शिपूट राहिलेलं आहे वळवळ करायला, ते सुद्धा आपल्याला ठेचून काढायचं आहे, एवढं लक्षात ठेवा.
एकदा तर या तालुक्यातून पूर्णपणे याला हद्दपार केल्याशिवाय हा तालुका दहशतमुक्त होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. यांनी पोसलेले बगल बच्चे, यांचा कार्यक्रम काय आहे? मग तुमच्या गावातल्या असू द्या ना शेजारच्या अर्जुन सोन गावातल्या असू द्या, यांचा कार्यक्रम काय? गोरगरिबांना त्रास देणं, दहशत करणं. सोलापूरहून माणसं आणून तुम्ही या ठिकाणी दहशत करता, तलवारी काट्या घेऊन इथं माणसं फिरवता. ही कुठली पद्धत आली? लढाई असते ते लोकशाही मार्गाने लढा. मी तालुक्याला पुढे येऊन बोललो नाही, पण मी निवडणुका लागल्यावर बोलणार आहे. आमदार साहेब हा अजितदादाच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, या पक्षाचा एकेकाळी महाराष्ट्राचा अध्यक्ष राहिलेला आहे. साडेसात हजार मताधिक्याने निवडून आलेला लोकप्रतिनिधी आहे. आणि आम्हा सगळ्या या मोहोळ तालुक्यातल्या आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून तीस हजाराने आमदार निवडून आणण्याचा एक महत्वाचा घटक असलेल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा ज्या वेळेला ह्यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मी त्याची वाच्यता केली नाही, कारण अशी वाच्यता केल्यानंतर ज्या वेळेला हे अनगरमधून बाहेर पडतील त्यावेळेला बाकीच्या सगळ्या मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये आणि इतर गावामध्ये तिथं आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर गुरगुर करतील, आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर दादागिरी करायला प्रयत्न करतील. आपल्याला ठोकशाहीच्या मार्गाने जायचं नाही, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने या लोकशाहीमध्ये यांना पराभव करायचा, एवढं लक्षात ठेवा. ठोकशाही तुमच्यापाशी, आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जाणारी माणसं आहे. अरे स्वतःच्या गावात आल्यानंतर ते म्हणतात ना, म्हण आहे, क्या बात है लड्डू, अपने गली में कुत्ता भी शेर हो जाता. एखाद्या गावात गाडीवर जाताना बघा, कुत्र माग फास्ट पळत येते गाडीच्या मागं भुकत भुकत, आणि कुठनं माघारी जात आहे? गावची हद्द आली की माघारी जाते पळून. तशी गाडीचा पाठलाग केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली गेली माघारी. अरे काय धंदे, अरे तुम्हाला पण नरखेडमध्ये यायचं आहे, तुम्हाला मोहोळमध्ये यायचं आहे, तुम्हाला सावळेश्वरमध्ये यायचं आहे, तुम्हाला नांदगावमध्ये यायचं आहे, तुम्हाला कुरुलमध्ये यायचं आहे, तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे, तुम्हाला टाकळीत यायचं आहे. तिथं काय आहे तुमचा घंटा? कोण कुणाला कमी नसतं. तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय, उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला, एवढं लक्षात ठेवा. म्हणून चार वर्षाच्या कालावधीमध्ये तुमचं पन्नास वर्षाचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची हिंमत दाखवू शकला, एवढं लक्षात ठेवा. अजून तर लय काळ जायचं आहे, त्यामुळं असल्या भंगार नादाला लागू नका. जास्त बोलणार नाही. पुण्यात, मुंबईत आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागतं, त्यामुळं कुणी कवच कुंडल घेऊन जन्माला आलेलं नाही. मी बी नाही आणि तुम्ही बी नाही. त्यामुळं लोकशाहीच्या मार्गानं, लोकशाही पद्धतीनं लढाई करा, हिंमत असेल तर. त्याला पळपुटेपणा म्हणतात. एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारणं ह्याला पळपुटेपणा म्हणतात. अरे हिंमत असेल तर स्वतः या पुढं. उमेश पाटलाचं आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, उमेश पाटील जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत. कुठल्या गटात लढायचं सांगा. उमेश पाटील तुमच्या एवढा मातबर नाही, तुमच्यासारखा कारखानदार नाही, तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही, खासदार नाही, ना मंत्री नाही, ना आम्हाला कुठला दर्जा आहे. तरी सुद्धा आमच्यामध्ये हिंमत आहे. तुमच्यात जर हिंमत असेल, एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा, एवढा मोठा कारखाना, एवढा मोठा बंगला, एवढा लोकनेत्याचं मोठं नाव, गावाचं सगळं हक्क, तुम्ही परमनंट आमदार, तर हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा. मी कुरुलमध्ये लढायला तयार आहे, पेनूरमध्ये आमचा चरण लढणार आहे, आष्टीमध्ये आमचे विजयराज दादा लढतील, बरोबर आहे. नरखेडमध्ये मी करायचं ते करा, उभा कोणाला उभा करायचं ते करेल. हे म्हणला होता नरखेडमध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो का नाही बघ म्हणला होता. आता येऊन दाखव नरखेडला. मी स्वतः नाही उभा राहत नरखेडमध्ये.